अर्जुन कोळी, अध्यक्ष, पी एम श्री कराड नगरपालिका शाळा क्रमांक तीन शाळा व्यवस्थापन समिती. आज कार्वे आणि परिसरातील पालकांसाठी बूट कॅम्पेन हा उपक्रम आहे आयोजित केला आहे. गेले तीन वर्ष या परिसरातील पालकांच्यासाठी आम्ही हा उपक्रम घेत असतो. दरवर्षी पालक शाळेमध्ये येत असतात, परंतु वर्षातला एक असा दिवस असतो की त्यासाठी आम्ही पालकांच्याकडे जात असतो. पालकांच्या अडीअडचणी काय आहेत, त्यानंतर विद्यार्थ्यांच्या समस्या काय आहेत, याच्यावर मार्ग काढण्यासाठी हा वर्गा वर्षातून एक छोटासा प्रयोग या ठिकाणी आम्ही करत असतो आणि कमालीचा हा प्रयोग आमचा यशस्वी झाला आहे. त्यामुळे निश्चितपणे पालकांच्या अडचणी आम्हाला या ठिकाणी समजून येतात. पी एम श्री कराड नगरपालिका शाळा क्रमांक तीन ही महाराष्ट्रात सर्वात जास्त पटसंख्येची शाळा आहे. या शाळेचं कामकाज अतिशय उत्कृष्ट पद्धतीने मुख्याध्यापिका सौ ज्योती कीर्ती कुडे मॅडम, त्यानंतर शाळेचे आधारस्तंभ राजेंद्र यादव यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी सुरू आहे. माझे सर्व सहकारी शिक्षक उत्कृष्टपणे या ठिकाणी शिक्षण देतात आणि म्हणून मेरिट लिस्टला ही मुलं जास्त येत असतात. या निमित्ताने मी आवाहन करतो की गुढीपाडवा आहे आणि गुढीपाडव्याला आपण पहिलीपासून सातवीपर्यंत आणि बालवाडीतले आपले विद्यार्थी या ठिकाणी दाखल करावेत. धन्यवाद.
पी एम श्री कराड नगरपरिषद शाळा क्रमांक तीन च्या मुख्याध्यापिका सौ ज्योतिप्रकाश कीर्ती कुडवे या ठिकाणी बूथ कॅम्पेन या कार्यक्रमाचं आयोजन आज कार्वे नाका या परिसरात केलेला आहे. शाळा माझ्या दारी या उपक्रमातून आम्ही आमच्या शाळेचे उपक्रम पालकांपर्यंत पोहोचवतो आणि पालकांच्या काही समस्या आहेत त्या या ठिकाणी जाणून घेतो. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर हा उपक्रम शाळा आपल्या दारी बूट कॅम्पेन या कार्यक्रमातून शाळेची गुणवत्ता, शाळेचे उपक्रम हे सर्व विद्यार्थ्यां आणि पालकांपर्यंत पोहोचवण्याचं काम या उपक्रमातून केलं जातं. शाळेचे आधारस्तंभ माननीय श्री राजेंद्रसिंह यादव बाबा, त्याचबरोबर शाळेचे प्रेरणास्थान माजी मुख्याध्यापक, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री अर्जुन कोळी सर यांचा या शाळेच्या गुणवत्तेमध्ये, पटसंख्या वाढीमध्ये खूप मोठा मोलाचा वाटा आहे, या ठिकाणी मी नमूद करते. आणि इथून पुढे शाळेची गुणवत्तेची कमान अधिकाधिक कशी उंचावेल या दृष्टीने माझ्या शिक्षक सहकाऱ्यांच्या वतीनं मी या ठिकाणी प्रयत्न करणार आहे.
आज या ठिकाणी कराड नगर परिषद शाळा क्रमांक तीनच्या वतीनं बूट कॅम्पेनचं आयोजन यशवंतराव चव्हाण विद्यार्थी वाहतूक संघटनेमार्फत करण्यात आलं. ही संकल्पना आदरणीय अर्जुन कोळी सर यांनी तीन वर्ष अतिशय जबरदस्त पद्धतीनं मांडली गेली आणि ती पूर्णपणे यशस्वीरित्या करण्याचं काम आज आमच्याकडे सोपवलं गेलं. तर आजचा हा कार्यक्रम अतिशय सुंदर पद्धतीनं झाला. आज ही कराड नगर परिषद शाळा क्रमांक तीन ही आमचे आधारस्तंभ माननीय माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र सिंह यांच्या नेतृत्वाखाली आमची यशवंतराव चव्हाण विद्यार्थी वाहतूक संघटना ही कायमस्वरूपी कार्यरत असते आणि ही शाळा आज अतिशय प्रगतशील पथावर चाललेले आहे. तरी सर्व पालकांना नम्रतेचे आवाहन करतो की येणाऱ्या गुढी गुढीपाडवाच्या निमित्तानं आपला प्रवेश हा सादर करून आपला लवकरात लवकर मुलांच्या भावी पाठ भविष्याच्यासाठी हे आपण सतर्क राहून या शाळेमध्ये प्रवेश करावा, एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.